कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत शेतकऱ्यांच्या इलेक्ट्रिक मोटार, स्टार्टर आणि इलेक्ट्रिक साहित्य चोरीचं प्रमाण वाढल्यानंतर वरिष्ठांच्या सूचना मार्गदर्शनानुसार तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी शेतकऱ्याचे इलेक्ट्रिक मोटर आणि केबल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याकरता वैयक्तिक लक्ष घातलं असून अशा प्रकारच्या गुन्ह्यांना आळा घालण्याकरता स्वतंत्र पोलीस पथक नियुक्त केलं. या पथकानं 2 पाणबुडी मोटर, 4 रेंजर सायकल आदींसह 31,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत 2 आरोपींना जेरबंद केला आहे. आरोपी नामे सागर राजेंद्र इंगळे, वयवर्ष 24, राहणार दहेगाव लौकी, तालुका कोपरगाव यास दिनांक 28/2/2024 रोजी अटक करून त्याची प्रथम पोलीस कोठडी रिमांड घेतली. त्यानं सदर गुन्ह्यात चोरून नेलेले संपूर्ण इलेक्ट्रिक साहित्य काढून दिलंय. त्यानंतर त्यानं त्यास मनोज शंकर गुजरे, राहणार बोलकी, तालुका कोपरगाव याच्यासोबत गुन्हा केल्याची कबुली दिल्यानं त्याच्याकडून आणखी इतर 2 मोटरींसह एकूण 4 रेंजर सायकली असे एकूण 31,900 रुपयांचा मुद्देमाल काढून दिला असून वरील दोन्ही आरोपींना पोलीस कोठडी रिमांड घेण्यात आलाय. सदर आरोपींकडून आणखी इतर गुन्हे उघडकीस येण्याची दाट शक्यता आहे. पोलीस निरीक्षक संदीप कोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Suresh Gagare, police head constable Nizam Shaikh, police head constable Sandeep Bote, police constable Rashid Shaikh, police constable Ambadas Wagh, police constable Raju Shaikh आदींच्या पथकानं ही कारवाई केली आहे. पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी याविषयी अधिक सांगितलं.
कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतील ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या बऱ्याच मोटारी, पाण्यातील मोटारी चोरी जाण्याचे प्रमाण वाढलेले होते. त्यामुळे सदर गुन्ह्याचा तपास हा जिव्हाळ्याचा विषय असल्याने, शेतकऱ्यांचा विषय असल्याने पोलीस ठाण्याच्या पातळीवरती एक पथक स्थापन करण्यात आलेलं होतं. त्यामध्ये पोलीस हवालदार शेख, पोलीस हवालदार बोटे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गागरे, पोलीस शिपाई रशीद शेख, गवारे, पोलीस शिपाई वाघ असं एक पथक स्थापन केलेलं होतं व त्यांना गोपनीय माहिती काढून सदरचे गुन्हे उघडकीस आणण्याची कामगिरी आपण सोपवण्यात आलेली होती. त्या अनुषंगानं करंजी येथून दिनांक 24 तारखेला एक शेतकऱ्यांच्या शेतातून स्टार्टर व इतर साहित्य, केबल वगैरे चोरीला गेलेलं होतं. त्या सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये एक संशयित आरोपी गोपनीय बातमीद्वारा मिळाल्याने त्याला एक संशयिताला ताब्यात घेतलेलं होतं. त्याच्याकडून गुन्ह्यातील सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर त्याच्या इतर साथीदाराबरोबर त्यांनी केलेले गुन्हे देखील उघडकीस आणलेले आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला 2 इलेक्ट्रिक पाणबुड्या मोटारी, त्याचबरोबर 4 शहरातून व ग्रामीण भागातून 4 रेंजर सायकली चोरी गेलेल्या होत्या, त्या आपण देखील हस्तगत केलेल्या आहेत. त्यामध्ये 2 आरोपी अटक केलेले आहेत, त्यांचा आता रिमांड संपलेला आहे.
SN मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.